काय होतं, मास्क लावा, हात धुवा आणि दोन हात लांब राहा. तसं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन म्हणजे विनंती करायला आलोय की हा जो हुकुमशहाचा व्हायरस आहे त्याच्यापासून दोन हात लांब राहा आणि हात धुवून याच्या मागे लागा, कारण त्याला आपल्याला या महाराष्ट्रामध्ये संपवून टाकायचं आहे. भारतीय जनता पक्ष आणि RSSचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना आज एक मोठा धक्का बसलेला आहे. नेहमी काय म्हणतात की शिवसेनेतून कोणी तिकडे गेला की शिवसेनेला धक्का, काँग्रेसमधून गेले की काँग्रेसला धक्का, राष्ट्रवादीतून गेले की राष्ट्रवादीला धक्का. पण हे धक्के खरे भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बसत असतात. कारण ज्यांच्या विरुद्ध लढले, ज्यांचं संजय राऊत यांनी आता सांगितलं काय काय आरोप केले होते, भ्रष्टाचारी म्हणून आरोप केले. एक भ्रष्टाचारी भाजपामध्ये आला, हा भाजपला मोठा धक्का आहे, भाजपला धक्का आहे, आम्हाला धक्का नाही हा. महाविकास आघाडीला बिलकुल नाही, ना काँग्रेसला, ना राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला तर नाहीच नाही. कारण शिवसेना ही इतरांना धक्के देत आलेली आहे. शिवसेनेला आता धक्क्याची तशी सवय झालेली आहे. असे अनेक आले आणि अनेक गेले, पण प्रत्येक वेळेला नवीन पालवी, नवीन जसे कोंब फुटावे तशी पुन्हा शिवसेनेचा जो वृक्ष आहे तो हिरवागार होऊन जातो, हिरवागार. आणि जसा एक निसर्गाचा नियम आहे, निसर्गाच्या नियमाप्रमाणे पानगळी असतेच आणि सडलेली पानं ही झडलीच पाहिजेत. जे पानं सडलेत ती झडलीच पाहिजे, ती सडलेली पानं झडतायत, नवीन पानं, नवीन धुमारे फुटलेले आहेत शिवसेनेला. आता येताना मी बघत होतो भाजपच्या नेत्यांची काय त्रेधा तिरपीट उडते प्रेसच्या समोर. एक नेते आहेत दिव्य, त्यांचं नाव घेण्याच्या पण लायकीचे नाही असे ते नेते आहेत. आणि त्यांना विचारलं अशोक चव्हाणांच्या प्रवेशाबद्दल की देवेंद्र फडणवीसांनी यांचा उल्लेख डीलर म्हणून केला होता, आता तुम्ही डीलरला लीडर केलं का? मग असं करता करता आदर्शबद्दल विचारलं, मग ते सांगतात मी तुला नाही उत्तर देणार. अरे तुला उत्तर देणार नाही म्हणजे काय, जनता तुम्हाला विचारते की तुम्ही जे काय सांगितलं होतं की भ्रष्टाचारांना स्थान नाही. मला आता मोदीजींना विचारायचं आणि मी विचारतोय तुमच्या समोर या माध्यमांच्या बरोबरीने किंवा त्यांच्या माध्यमातून की मोदीजी, तुम्ही जे सगळीकडे एक डांगोरा पिटतात मोदी गॅरंटी, मोदी गॅरंटी, हीच मोदी गॅरंटी आहे का की आम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करू, तुम्ही किती मोठा भ्रष्टाचार करा, पण भाजपात आल्यानंतर तुम्हाला ताबडतोब राज्यसभा मिळेल, उपमुख्यमंत्रीपद मिळेल, मुख्यमंत्रीपद मिळेल, ED, income tax, CBI तुमच्याकडे येणार नाही, ही मोदी गॅरंटी आहे, ही मोदी गॅरंटी. मग माझ्या शेतकऱ्याला गॅरंटी कोण देणार? माझा जो शेतकरी आहे, मी ग्रामीण भागात फिरतोय, शेतकऱ्याची त्रेधा तिरपीट म्हणजे काय संपूर्ण आक्रोश आहे. मधल्या काळामध्ये मी जेव्हा शेतकऱ्याच्या बांधावर गेलो होतो, संपूर्ण पिकं सुकून गेली होती आणि तेव्हा शेतकऱ्याने मला विचारलं की उद्धवजी आम्ही खायचं काय?
म्हणजे आपण म्हणजे हे सुद्धा तसं शहर आहे, मी तर शहरी बाबूच आहे. आपल्याकडे दुकानामध्ये धान्य मिळतं, पण ते धान्य शेतकरी तिकडे घाम गाळतो, रक्त आटवतो आणि ते जे काय त्या मातीतून सोनं पिकवतो म्हणून आपल्याला ते मिळतं आणि म्हणून आपण ते खाऊन जगू शकतो. जो आपल्याला जगवतो तो शेतकरी मला विचारत होता की उद्धवजी आम्ही आता खायचं काय, कारण आमच्या डोक्यावरती कर्ज आहे, शेती गहाण टाकले, घर गहाण टाकले, बैलजोडी गहाण टाकले, काही वेळा तर पत्नीचं मंगळसूत्र गहाण टाकण्याची वेळ येते. पूर्वी तर मी असे फोटो बघितलेत की बैल सुद्धा गहाण टाकल्यानंतर नांगराला स्वतः शेतकरी किंवा त्या शेतकऱ्याची पत्नी ती जुंपून घेऊन शेत नांगरते. आणि 2 दिवसापूर्वी मराठवाड्यामध्ये त्या पलीकडच्या भागात नांदेड वगैरे परिसरात अवकाळीचा फटका बसला ना. मग अशोकरावांनी शेतकऱ्याच्या बांधावर जायला पाहिजे होतं का मोदीच्या दारामध्ये जायला पाहिजे होतं?